हेलो.
हेलो, क्या खा रहे हो पाखी?
हेलो.
क्या खा रहे हो?
चना बूट.
ये किसका घर है?
मेरा घर है.
मैं पाखी के घर में बैठ के चना बूट खा रही हूँ. पाखी का घर कैसे है?
खाने.
हम्म, आप भी आओ चना बूट खाने.
चना बूट खाने तुम आओ.
आप आओ.
आप आओ.
जल्दी आओ.
जल्दी आओ.
Bye bye.
मैं फोन लगाती. मैं मेरा फोन.
हॅलो, मी पूजा तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुमचा दिवस आनंदाचा आणि सुखाचा जावो. घरात व्यक्तींची संख्या कमी असल्यावर मुलं हे जास्तच त्रास देतात. यात मुलांची पण काही चुकी नाही. त्यांना आपल्यासोबत खेळायला कोणीतरी हवं असतं आणि म्हणूनच ते आपल्याला आपल्यासोबत खेळायसाठी म्हणतात. उन्हाळ्याची सुरुवात झालीच आहे, त्यामुळे फ्रीजवर जास्तच बर्डन पडणार, म्हणून मग मी आज फ्रीज साफ करायला घेतली. आमच्या फ्रीजला घेऊन तीन ते चार महिनेच झाले आहे कदाचित, त्यामुळे फ्रीज जास्त काही साफ करायची गरज नव्हती, पण म्हटलं उन्हाळ्याच्या स्टार्टिंगला एकदा साफ करून घ्यावा. आणि एक सोबतच सर्व सामान बाहेर काढून ठेवला असता तर पाखीने काही सुधरू दिलं नसतं, त्यामुळे मी फ्रीजमधला एक एक कप्पा साफ करायला घेतला. सर्वात आधी एका कप्प्यातलं सामान काढून तो कप्पा साफ करून ठेवत होती आणि पुन्हा त्यावर सर्व सामान व्यवस्थित करून ठेवत होती. या फ्रीजची एक वेगळी गोष्ट म्हणजे बाकी फ्रीजसारख्या या फ्री फ्रीजचा फ्रीझर वर न देता खाली दिलेला आहे. घेतलं तेव्हा आम्हाला चांगलं वाटत होतं की काहीतरी नवीन आहे या फ्रीजमध्ये, पण घेतल्यानंतर आणि आता पाखीच्यामुळे एकदम पश्चाताप होत आहे की फ्रीझर वरच असता तर बरं झालं असतं. कारण फ्रीझरला पाखी सहजच उघडू शकते, त्यामुळे वाटेल ती वस्तू ठेवण्यासाठी ती दिवसातनं कितीतरी वेळा फ्रीझर उघडते आणि त्यासाठी तिला रागवावं पण लागतो. आम्ही थंड पाणी प्यायला बसलो तर ती आपली बॉटल आणून फ्रीझरमध्ये ठेवेल आणि बाकी काही नाही त्या गोष्टीसुद्धा ती फ्रीजमध्ये आणून फ्रीझरमध्ये आणून ठेवत असते. सर्वात वरचा कप्पा साफ करून झाल्यावर आणि व्यवस्थित लावून झाल्यावर दुसरा कप्पा मी आता उन्हाळ्यात बॉटलसाठी खाली करून ठेवलेला आहे, जेणेकरून बॉटल ठेवता येईल. आणि सर्वात लास्ट कप्प्यात मी बाकीचे ओट्स, सॉस, ठेवलेले आहेत. आमची जुनी फ्रीज पण चौदा ते पंधरा वर्ष वापरली गेली होती, पण तिची कंडिशन पाहून कोणीच म्हणणार नव्हतं की ती एवढी जुनी आहे. व्यवस्थितच फ्रीज होती, फक्त आता थोड्या दिवसापूर्वी ती काम व्यवस्थित नव्हती करत म्हणून तिला चेंज करण्यात आलं. पण ती पण फ्रीज एवढी नवीन दिसायची की कोणी म्हणणार नाही की चौदा ते पंधरा वर्ष झाले. त्याचं रहस्य म्हणजे फ्रीज साफ करताना नेहमी खायच्या सोड्याचा यूज करायचा. खायच्या सोड्याने फ्रीज साफ केल्याने फ्रीज एकदम व्यवस्थित नवीसारखी साफ होते. आणि ही गोष्ट मला माझ्या सासूबाईंकडून माहीत पडली. त्या नेहमी फ्रीज खायच्या सोड्यानेच साफ करायचं, त्यामुळे त्यांची फ्रीज एकदम नवी कोरी दिसत होती. आणि फ्रीजमध्ये टाकायसाठी ती मी मॅट आणले होती, त्याने जेणेकरून फ्रीजमध्ये काही सांडलं तर पूर्ण फ्रीज साफ करायची गरज नाही, फक्त तो मॅट काढून घेतली आणि तेवढा भाग साफ केला तरी चालेल. सर्वात वरच्या कप्प्यात मी रवा, डाळ, दा दाणे असे सगळे सुके आयटम, ग्रोसरीज ठेवलेली होती. फ्रीजमध्ये जागा पण होती आणि असे आयटम फ्रीजमध्ये ठेवल्याने ते जास्त दिवस टिकतात, त्याला किडे लागत नाहीत. दुसऱ्या कप्प्यात वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे ठेवले होते. आंब्याचे लोणचे, लिंबूचे लोणचे, आवळ्याचा मुरब्बा, मिरचीचे लोणचे आणि काही डीमार्टमधून सुद्धा आणले होते, ते लोणचेसुद्धा ठेवले होते. तुम्हाला यापैकी कोणतं लोणचं आवडते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मी सर्व छोटे मोठे मसालेचे पॅकेट आणि मसाले एका टोपलीमध्ये भरून ठेवले होते, जेणेकरून वेळेवर सापडावेत आणि फ्रीजमध्ये प मसाल्यांचा पसाराही व्हायला नको, त्यामुळे मी सर्व मसाले व्यवस्थित पॅक करून एका टोपलीमध्ये ठेवले. काही मसाले यूज झाले होते आणि काही मसाले बाकी होते, त्याला मी व्यवस्थित पॅक करून टोपलीत ठेवले. फ्रीज जास्त खराब झाली नव्हती आणि जास्त खराब होऊ द्यायचीही नाही. महिन्यातून पंधरा दिवसातनं एकदा तरी फ्रीजला साफ करत राहायचं, त्यामुळे फ्रीज जास्त दिवस टिकते. फ्रीजच काय, कोणत्याही गोष्टीची, वस्तूची आपण जेवढी जास्त काळजी घेतली तेवढी जास्त चांगली ती राहते आणि जास्त दिवस ती टिकते. त्यानंतर मी ट टोमॅटोसाठी, मिरचीसाठी, कोथिंबीर, कढीपत्तासाठी वेगवेगळे बॉक्स केलेले आहेत. त्याच बॉक्समध्ये आम्ही ह्या सर्व वस्तू व्यवस्थित ठेवल्या आहेत. आणि ह्या कपामधलं जे पाणी मी तुम्हाला दाखवत आहे त्या पाण्याबद्दल मी नंतर एखाद्या मोठ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. फ्रीजमध्ये काही सामान ठेवायसाठी ज्या पिशव्या यूज होत्यात त्या मला बोलवायच्या होत्यात, पण तोपर्यंत मग मी एका पॉलिथिनमध्येच राहिलेलं काहीतरी सामान फ्रीजमध्ये ठेवून घेतलं आहे पॉलिथिनमध्ये रॅप करून. त्यानंतर व्हेजिटेबलचं कंटेनर साफ केलं तर बघा बाकीचं आपलं मध्येच काहीतरी सुरू होतं.
मुलांचं पण आई जी काम करते तेच काम त्यांना करायचं असतं. फ्रीजमधून कोणत्याच प्रकारचा दुर्गंध न येवो यासाठी एक टिप्स आहे. एका प्लॅस्टिकच्या छोट्या डिब्बे डब्बीमध्ये तुम्ही सोडा घेऊ शकता आणि त्या डब्बीला वरून झाकण लावा आणि त्या झाकणाला दोन ते तीन असे छिद्र करा त्या आणि ती डब्बी फ्रीजमध्ये ठेवा. त्यामुळे फ्रीजला कोणत्याही प्रकारचा दुर्गंध येत नाही. ही टिप तुम्ही नक्की फॉलो करा. बघा, व्हेजिटेबलचे कंटेनर साफ करून झालेलं होतं आणि या प्रकारे पूर्ण फ्रीज सेट झालेली होती. सर्व वरच्या कप्प्यात डाळी, रवा, मैदा या प्रकारचे ग्रोसरी ठेवले होते. त्यानंतरच्या कप्प्यात सर्व प्रकारचे लोणचे ठेवलेले होते. त्यानंतरचा कप्पा थोडाफार खाली होता आणि काही भागात मसाल्यांची टोपली ठेवली होती. त्यानंतर टमाटरची बास्केट वगैरे ठेवली आणि सर्वात खालच्या कप्प्यात तर व्हेजिटेबलच होतं. अशा प्रकारे पूर्ण फ्रीज व्यवस्थित सेट करून घेतलेली आहे, साफ करून व्यवस्थित सेट करून ठेवलेली आहे. त्यानंतर सर्व फ्रीज बाहेरूनसुद्धा व्यवस्थित पुसून टाकली. सर्वात शेवटी फ्रीझर साफ करायला घेतलं. फ्रीझरमध्येही खूप काही सामान नव्हतं, कारण बाकीच्या भीतीमुळे आम्ही त्यामध्ये जास्त काही सामान ठेवू शकत नाही. यावेळेस मी फ्रोझन मटर तयार केलेले होते. बघू शकता, जास्त दिवस टिकावे म्हणून मटर साठवून ठेवू शकतो. त्याचा व्हिडिओ मला घेता आला नाही. नेक्स्ट टाईम कधी पण मी फ्रोझन मटर करेल तेव्हा तुमच्यासोबत नक्की शेअर करेल.
फ्रीजरमधून सुद्धा सर्व सामान आधी काढून घेतलं, त्याला व्यवस्थित पुसून घेतलं. फ्रीजरही काही फारसं घाण झालेलं नव्हतं. फ्रीजरमध्ये सुद्धा काही ग्रोसरीचीच आयटम होते आणि मटर, फ्रोझन मटर आणि पाखीसाठी आणलेले फ्रेंच फ्राईज एवढेच सामान तिथे होतं, ते पुन्हा व्यवस्थित ठेवून घेतलं.
इथे पुन्हा पाखी मला हेल्प करायला आली. तिचं नेहमी असंच सुरू असतं, काही काम हातात घेतलं की तिला पण मध्ये मध्ये करायचं असतंच. इथे मी जो मोबाईल स्टँडवर ठेवलेला होता तो मोबाईल ती काढायचं म्हणत होती आणि त्यासाठी तिला मी नाही नाही म्हणत होते. अशा प्रकारे पूर्ण फ्रीज आतून आणि बाहेरून व्यवस्थितरित्या साफ केली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा, तोपर्यंत बाय बाय.